भावांनो आणि बहिणींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काल मनमाडला सभा होती. मनमाडच्या सभेमध्ये सुहास कांदेने थिल्लर चाळे केले. मग थिल्लर चाळे केल्यावर आमचं पण थोडं सटकलं. मग सटकल्यावर आम्ही काही सोडत नाही. मग आम्ही त्याचा ईट का जवाब बहुत करारा पत्थर से और बडे पत्थर से आम्ही तो देऊन टाकला. आणि मग त्याच्यानंतर आत्ता कॅमेरा फिरवताना आयबीचा कॅमेरा, म्हणजे नेहमी साध्या वेशातला कॅमेरा कुठे लावला हे लक्षात येत नाही, पण अगदी पोलीस ऑफिसर स्वतःच कॅमेरा घेऊन फिरत होते. जणू काही पोलीस खात्याला सांगायचं होतं की कॅमेरा आहे, जपून बोला. आमची पोलीस खात्याला विनंती आहे, तुम्ही असे फिरलात ना की आम्हाला जास्त चेव येतो आणि मग आम्हाला जास्त बोलावं असं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की आम्ही लाख वेळा सांगतो राव, अहो कायदा राखावा तर तो आम्ही.
sushmaandhare यांनी devendra fadnavis यांच्यावर जोरदार टीका केली आहे. devendra fadnavis यांनी पक्ष फोडाफोडीत स्वतःची इमेज खराब करून घेतली आहे. पहा व्हिडिओ.
ही लढाईच मुळात कायद्याची चौकट उद्ध्वस्त होऊ नये म्हणून चाललेली आहे. कारण देवेंद्र भाऊंनी स्वतःच्या अतीव महत्वाकांक्षेपोटी आणि स्वतःची मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात एका पाठोपाठ एक पक्ष तोडण्याचा, कुटुंब फोडण्याचा सपाटा चालवलेला आहे की माझ्या लहानपणी मी गोष्ट ऐकायची ती लाकूड तोड्याची, कदाचित येणाऱ्या पिढ्यांना महाराष्ट्रातले लोक गोष्ट सांगतील ते पक्ष तोड्याची. म्हणजे इतक्यापर्यंत देवेंद्र भाऊंनी स्वतःची इमेज खराब करून घेतली. त्याचा परिणाम काय झाला माहितीये का? त्यांचा अख्खा वेळ पक्ष तोडण्यात, पक्ष फोडण्यात याच सगळ्या गोष्टींमध्ये गेला. आता हो, हा आरोप मी केलेला नाही, हा आरोप मी केलेला नाही. जेव्हा सन्मान्य मुख्यमंत्री पदाची माळ शिंदे साहेबांच्या गळ्यात पडली तेव्हा अभिनंदनाच्या ठरावाला उत्तराचं भाषण देताना स्वतः शिंदे साहेब म्हटले की हे शक्यच झालं नसतं जर फडणवीसांसारखे कलाकार आमच्या सोबत नसते तर. तर म्हणजे त्यांना कलाकार ही उपाधी ही फडणवीस शिंदे साहेबांनी दिली. याच्यावर त्यांच्या म्हणजे बायकोला सगळ्यात जास्त माहिती असतो, नवरा काय करतोय बायकोला माहिती असतं. तर आमच्या वहिनींनी अतिशय आपुलकीने सांगितलं, कौतुक असतं ना आपल्या आपल्या नवऱ्याचं. आमच्या अमृता वहिनीने आपुलकीने सांगितलं, देवेंद्र असा हुडी बिडी लावून असा रात्रीला जायचा, गोगल बिगल घालून, जसा हुडी बिडी आणि गॉगल घालून चालला की मग मला वाटायचं कुठे जातोय रात्रीचा, रात्रीचा कुठे जातोय हा.
आम्ही बोललो का दादा? आम्ही काही बोललो? अहो मी सांगते ना, मी लय गरीब लेकरू, मी काही बोलत नाही. मी एवढा शांत माणूस आहे ना, मी अत्यंत शांतता प्रिय, मी कायद्याचा आदर ठेवणारी, कायदा समजून घेणारी आणि कायद्याची विद्यार्थिनी, कायद्याच्या कॉलेजात शिकवणारी, मी कायदा पाळणारी आहे. त्यामुळे मी असं काही बोलत नाही. असो, मला त्याच्यातही जायचं नाही. मग बरेच जण म्हणाले की तुम्ही का बोलताय, तुम्ही का सांगताय, तुम्ही कोण आम्हाला प्रश्न विचारणाऱ्या? तर त्यांना सांगितलं पाहिजे की त्यांना प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही वाया सुरत गुवाहाटी, काय हाटील, काय डोंगर, काय झाडी, ही जी ऐश करायला गेलात आणि त्याच्यासाठी जे पैसे होते ते पैसे आम्ही जो रोड टॅक्स भरला, लाईट बिल भरलं, घरपट्टी भरली, नळपट्टी भरली, आम्ही जो काही टॅक्स भरला त्या टॅक्सच्या पैशातनं तुम्ही मजा मारलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. आम्ही या राज्यातले आहोत, आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. महाप्रबोधन यात्रा ही कुणावरही व्यक्तिगत घसरण्यासाठी नाही. हा, पण कुणी अगदीच आलाच तर आम्ही त्याला सोडत पण नाही. आमची खोड आम्ही पहिला वार करत नाही, पण आमची कुणी खोड काढली तर त्याला मुळासकट उपटून काढायला आम्ही कमी करत नाही. ही आमची स्टाईल आहे. आमची अजून एक स्टाईल आहे की आम्ही ज्याच्या इलाक्यात जातो त्याच्याबद्दल त्याच्या तिथेच बोलतो, पुन्हा इतर ठिकाणी त्याची चर्चा करत नाही. आपल्याला पाठीमागून बोलणं आवडत नाही, कारण आम्ही नेहमी सांगतो, अपना एक स्टाईल है, इलाका तुम्हारा धमाका हमारा. आता इलाका तुम्हारा है, धमाका हमारा है, और धमाका हमारे विजू करंजकर ने शुरुआत की है. आमचे सुधाकर भाऊ बडगुजर कमी बोलतात पण तेही कमाल कलाकार आहेत. आणि ही सगळी माणसं, हे फार महत्वाचं होतं विजू आप्पांनी सांगितलेलं की सगळ्याच्या सगळ्या पंचायत समिती आमच्या आहेत, आमच्या म्हणजे हे हेमंत गोडसेंना वगैरे माहिती असावं की चार दोन गद्दार जरी तुमच्या सोबत असले तरी सुद्धा जे हाडाचे शिवसैनिक आहेत, ज्यांना कुणीही विकत घेऊ शकत नाही, ते अजूनही इथेच आहेत, तळ ठोकून आहेत. त्यामुळे नेते गेले तरी आम्हाला फरक पडत नाही, कारण गोडसे असतील किंवा भुसे असतील, हे गेले असतील, पण यांना घडवणारे तुम्ही सगळे इथे आहात.
आणि म्हणून मी कायम असं सांगते की शेतकरी शेतामध्ये पेरतो, कष्ट करतो, कधी कधी त्यानं पेरलं, धान्य उगवून आलं, रास झाली, खळं झालं, पोते भरून ठेवले, एखादा भामटा चोर येऊन पोते चोरून घेऊन जातो. पण तुम्ही अशी पोती चोरून न्याल, आमची पेरण्याची कला चोरू शकणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा माणसं पेरणारा पक्ष आहे. आम्ही माणसं पेरत जातो. देवेंद्र भाऊ, तुम्हाला माणसं पेरता येत नाही, तुम्हाला माणसं चोरता येतात. त्यामुळे तुम्ही चोरी करावी बिनधास्त, आमचं काही म्हणणं नाही त्याच्याबद्दल. इंटेल आणि आयबीचे सगळे कॅमेरे अगदी फ्रंटला ठेवा, टॉप टू टॉप सगळं दिसलं पाहिजे, आहे का नाही? एक ना एक मुवमेंट दिसली पाहिजे. रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी. सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यावर तिचे भाषण ध्वनी चित्रमुद्रित करावे. ती व्यवस्था नसेल तर ध्वनिमुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, पण काही का असेना तिचे भाषण रेकॉर्ड करावे. ही जी तुमच्या मुख्यमंत्री गृहमंत्र्यांची ऑर्डर आहे, तुम्ही नीट फॉलो करा. चेहरा भूलना नहीं चाहिए. आपण काही खाऊन पिऊ नाही काही कुणाचं, नाही, आपण आपल्या कष्टाची खाणारी माणसं आहोत. दादा हो, महाप्रबोधन यात्रा ही इश्यू बेस्ड काही मुद्दे घेऊन येते आणि त्या त्या ठिकाणच्या काही स्थानिक प्रश्नांवरती चर्चा करण्याचा प्रयत्न करते. मी काही माहिती घेत होते की अगदी मी म्हटलं ना की पहाटे 4 पासून आमचं काम चालू होतं आणि पहाटे 4 पासून काम चालू असताना एक महत्वाचं काम होतं ते भगूरचं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा, स्मारक वगैरे सगळ्या गोष्टी. मला ते बघताना सहज कुतूहल वाटलं. जी भाजपा सावरकरांच्या नावावर कमालीचं राजकारण करते, सावरकरांच्या नावावर.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.